हाय फ्रेंड, नमस्कार. मी अभिनेता Anil Baburao Shinde आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Anil Baburao Shinde Facebook page आणि यूट्यूब चॅनलवर. प्रिय मित्रांनो, मी माझ्या गावी आलेलो आहे. माझ्या गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट पडस्थळ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आणि प्रिय मित्रांनो, आता संध्याकाळचे जवळजवळ 6, 6:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहे नदीवर आणि तुम्ही पाहू शकता, हे आहे आमच्या गावातील नदी, भीमा नदी. आणि इथे बकऱ्यासुद्धा पाणी प्यायला आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता शूटिंगमुळे गावी यायला फारसं मिळत नाही, पण जेव्हा केव्हा गावी येतो तेव्हा पाण्यात पोहण्याचा आनंद आवर्जून आम्ही घेतो. प्रिय मित्रांनो, हा आहे माझा भाऊ संतोष शिंदे यांचा चिरंजीव. नाव काय बाळा तुझं?
श्री.
श्री. हा श्री आहे. श्री, तू रोज पोहायला येतो?
हो.
वा. श्री, तू कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे. श्री सुद्धा रोज पोहण्याचा आनंद घेतो आणि तुम्ही पाहू शकता, माझ्या भावाचा मुलगा आकाश सुनील शिंदे, तो सुद्धा पोहण्याचा आनंद घेतोय आणि थोड्या वेळात मी सुद्धा आता या नदीमध्ये उतरून पोहणार आहे, मनसोक्त पोहणार आहे आणि गावातलं आयुष्य एन्जॉय करणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, आता मी नदीमध्ये उतरलेलो आहे आणि आता मी पाण्यामध्ये उडी मारणार आहे. एन्जॉय करूया, पोहण्याचा आनंद घेऊया. ओम. प्रिय मित्रांनो, हे पहा, पाणी खोल आहे, तुम्ही पाहू शकता. आहा. येस.